छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तिवसा तालुक्यातील ग्राम तळेगाव ठाकूर येथे तीस ते चाळीस वर्षांपासून गाय गवळण ही ग्रामस्थांची पुरातन परंपरा असून समस्त गावकरी यांची एक दिवाळीच्या निमित्तानं गवळण हे मनोरंजक म्हणून शेतकऱ्यांच्या आनंदाचा दिस दिवाळी सण उत्सव ही परंपरा साजरी केली जाते. तसेच तालुक्यातील अनेक गावांतील नागरिक गाय गवळण परंपरा पाहण्यासाठी येत असतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गायींची सजावट करून संपूर्ण गावभर घरोघरी ढोलकी वाजवून गवळणीचे गाणे म्हणून दिवाळीच्या निमित्तानं दुसऱ्या दिवशी गायींची सजावट करून गावातील गायी यांच्या गोठामध्ये पाच पावली मंदिर येथे पाच वाजता पूजन करून नैवेद्य दाखवून नेहमीप्रमाणे यावर्षीही गवळण परंपरा करण्यात आली आहे. विशेष म्हणजे गावातील शेतकरी दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी गायींची पूजा करून त्यांची गावातील नेहमीच्या ठिकाणावर नेऊन म्हणजेच पाचपावली मंदिर गोठाणे या ठिकाणाहून संपूर्ण गावातील गायी गवळण म्हणून मोठ्या उत्साहात ढोल बॅ बँड गाणे अशी म्हणून ही परंपरा साजरी केली जाते.
दरवर्षीप्रमाणे माझ्या वडिलांनुसार मी दरवर्षीप्रमाणे गंमत काढतो. या दुसऱ्या दिवशी दिवाळीच्या नंतर आम्ही काढतो ते कार्यक्रम चांग
हे गवळण म्हणून आहे ना?
गवळण गवळण गवळण
गवळण म्हणून परंपरा आहे. किती वर्षापासून आहे?
हे वीस वर्षापासून.
हो का? प्रत्येक घरोघरी जात असते.
हा, प्रत्येक घरोघरी.
बाई इकडे
आम्हाला शौक आहे साऱ्या गोष्टीचा.
हं. गवळणचे गाणे वगैरे म्हणतात.
आठ दहा
गाईची पूजा वगैरे होते.
हा हा.
किती वाजता होते?
चार.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.